नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Rayavideo या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर मग आपण बघणार आहोत संक्रांती स्पेशल सुंदर असे मराठी उखाणे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. उखाणा नंबर 1. हातात हात घेतला सुरू झाली नवी कहाणी. हातात हात घेतला सुरू झाली नवी कहाणी. राव माझे राजा आणि मी त्यांची राणी. उखाणा नंबर 2. चांदीच्या दिव्यात लावते तुपाची वात. चांदीच्या दिव्यात लावते तुपाची वात. रावांचं नाव घेऊन करते हळदी कुंकवाला सुरुवात. उखाणा नंबर 3. पहाटे उमलते गुलाबाची कळी. पहाटे उमलते गुलाबाची कळी. रावांचं नाव घेते संक्रांतीच्या वेळी. उखाणा नंबर 4. नशिबाने दिले सुंदर असे दान. नशिबाने दिले सुंदर असे दान. रावांचं नाव घेताच वाढतो माझा मान. उखाणा नंबर 5. संसाराच्या गाडीत बसलो आनंदाने. संसाराच्या गाडीत बसलो आनंदाने. रावांचं नाव घेत राहील आयुष्यभर प्रेमाने. उखाणा नंबर 6. नवीन वर्षातील सणांचे सुरू झाले पर्व. नवीन वर्षातील सणांचे सुरू झाले पर्व. रावांचं नाव घेताना मला वाटतो गर्व. उखाणा नंबर 7. कुंकवाचा करंडा आणि हळदीची वाटी. कुंकवाचा करंडा आणि हळदीची वाटी. रावांचं नाव घेते साता जन्मासाठी. उखाणा नंबर 8. सोन्याच्या साखळीत ओवले काळे मणी. सोन्याच्या साखळीत ओवले काळे मणी. राव आहेत माझ्या कुंकवाचे धनी. उखाणा नंबर 9. गळ्यात मंगळसूत्र मंगळसूत्रात डोरलं. गळ्यात मंगळसूत्र मंगळसूत्रात डोरलं. रावांचं नाव माझ्या हृदयात कोरलं. उखाणा नंबर 10. मोत्याची माळ आणि सोन्याचा साज. मोत्याची माळ आणि सोन्याचा साज. रावांचं नाव घेते हळदी कुंकू आहे आज. असेच नवनवीन उखाणे बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.